तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जातो कनेडी बाजारात, तर व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा.
A few moments later.
मगाच्या घेऊ का होतंय रे काय ते खाली वर काय?
थांब, येऊ दाखवतो, चल.
थांब थांब, नसले ना गाडी खातलो.
दादा होय तो.
खंय जायचा? चल रे यश, नसला काय तू मेल मग तुझा काय खरा ना. मग दादा तुका सगळा घेऊक लावतलो. ते ते थंय घेऊया म्हणता.
कांदे मोठे होय.
असती असं कायला.
कांदे मोठे होय. कांदे कसे आहेत?
हा यश, शेंबूड काय पुसत? हा,
कांदे किती आहेत?
100.
कांदे.
एक काय आता ते
दीड होते दीड. तुम्ही सांगतो काय
2 किलो घे हं. उरलेले माका गावते.
तू जुनी
एकान टोमॅटो काढा.
टमाटे.
यश, काढ टमाटे काढ.
काढा रे. तू तू ये, तू जुनी चिठ्ठी सांगत.
नाही नाही, तीच नवीनच आहे इथं.
असली तर वांदे. यश या घे रे या.
हे 1 किलो होत नाही.
दे दे दे, त्यांका दाखव, त्यांका दाखव.
एक किलो, एक किलो तू पिकलेले घे.
अरे भरतो नुसतं भरतो. अरे घ्यावा ना कायचे. कडे 10 कांदे घेता. फुलाचा काम बरा, कायच काम करूचा नाही. करत
टमाट्यांचे खास स्पेशालिस्ट वाटे काढतात. ते बस रे तू मांडी घाल त्यांच्यावर दोन सुरुवात करू.
ये.
तू हाकावा अ ठुळ्या.
मी खायच नाही.
चांगलं ना कोथिंबीर? पहिली घेतल्यान, नंतर मागल्यान, ती चांगली नाही, परत दुसरी मागल्यान, ती चांगली नाही, परत होती तीच घेतल्यान.
हे असल्या भारी भारी व्हिडिओ बघूया समजत तुका.
काय म्हणाल, काय म्हणाला तो?
ऋतू काय बोलले तर व्हिडिओ समजात.
तू जा बघ जा.
काय वाटलं तू चिठ्ठी आणलं. ऋतू, ए ऋतू,
ए, नाही अनुबाई. हा चल चला जाऊ दे.
हा काय काय तर मसाले खायचे आहेत ते बघ.
चल जाऊया संता बाजारात. करी मसाला, चिकन मसाला,
करी मसाला नाही हा.
हा, मी बघतो, थांब जरा.
ग्रेव्ही आणि करी या करता
ग्रेव्ही मसाला.
आलं लसूण पेस्ट,
हा
हा
नंतर तेल घेऊया का रे?
सांगा.
खडा मसाला.
पुढचा सांग, पुढचा सांग.
गरम मसाला, गरम मसाला, खडा मसाला.
आई, तर आता टमाटे कांदे घेऊन झाले आहेत आणि आता मी कनेडी रमता बाजारात दिला. रमता बाजारात ते
अडकलो तर मी काय करू? ब्लर पुरा दिसतच नव्हता का, पुरा ब्लर झालेला. हे बघ, चलली आता ठेवल्याची मजा आहे. हा बघ, चल इथून ये आपण बसा.
कांदा भजी.
तुला कशा होतात
माका सध्या सुचत नाही. बोललंय ना ते म्हावऱ्यावाल्यांच्या पुढचा बोलायला मी.
भजी खाऊन झाली बनवून.
नाही रे, दाढ दुखता.
हे बघ
मी ह्याचे म्हावरे इकूक बसान.
<laughs>
आता बोललो इथं बोलाक सुरुवात केलं.
ये रे, काय लाव
ते का बोला दे मारा खूप बसतो
कोण?
बाय
दादा आधी बघता, दादा आधी बघता.
ते नको.
मेन म्हणजे चिकन घेऊन रावला.
अरे घेऊचा, अरे घेऊया, थांब ना जरा, घेऊन तरी येऊ दे.
हे तोंडा संजो वासाड पडलो हा.
बाकीचा बाकीचा तरी घेऊन येऊन दे.
काय रे,
पाऊस इलो ना आता वाट लागते.
लय मजा येते
हा विसत्याला कुत्रे काय ठीक आहे, 5 जणांकडे छत्री नाही.
विचारून बघू येतो.
हो विचार त्याला.
दिसता का लपून ठेवल्या मी हा.
<laughs>
पत्रवळी आणि गरम मसाला काय का भात घराकडे येऊ.
तकडे चिकन घेऊचा,
चिकन घेऊ ही भजी बनवून.
चिकन तकडे घेऊया. मच्छी ब
बोंबील काय
भारी भारी आहेत ना मच्छी. तू तू विक ना त्याच्या. ए मच्छी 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 काय येता?
मी माका याकच आता.
ए शेवंत माका याकच येता पत्रा लोक.
ताच करा तुम्ही, ताच करू शकतात.
ताच करूचा.
बस आयला.
तू तुका तुझा सांगतोय, तू ता कर.
होय सर, चार भांडी बिंडी घेऊन चल. तू मर फिरत राहू.
यशलो यशलो याच करू शकता.
हा
दोघे येऊचे
हा
काय काय राहुला तर घेऊन टाकूया. यश भारी.
किलो कसा?
परत बसूया, बोमटत राहती.
म्हणजे असला बसूया मग.
मी म्हणतोय ढुल्याक बसूया दोघांची म्हणजे हाईट नाही.
तुला भारी सांगला माका याका येतात भंगार.
जाम पोरांच्या दुकानात जात ह्याच्यात बस.
पाणी लई
भंगारवाले बरोबर तुला
तू जा दुकानात खोटं तरी आवड्या बाजूक बस जा.
1 लिटर पाणी दे ना.
असाच काय माहित त्यांच्या
आणि तो कोल्हापूरचा आपल्याकडे येतो तो तर अधिक त्याच्यापेक्षा
ते त्यांचा होता खाली दुकान, दुकान होता खाली त्यांचा.
पाकिट ठेवली.
थंयच घेतलास ना कांदे बिंदे, तो नाही बोंबतात.
ये बाबा काय मारता
लागलो
वैतागलं नाही तर का वजा वजा घेऊन सांगतच नाही. जा वैतागला तुला. तू बोल ना एका साईडे बोल रे.
ती मेला ढुल्या जड झालं.
गाणं
तुका काय नाही हे का आणलेला काय दे त्याच्या रे.
ए का तुका काय आणलेला मारता
हे बाबा 2 किलो आता फक्त.
वैतागला
ह्या 5 किलो आमेले.
हळू नाही तर थंयचो कोंबडा येत आणि काय कोंबडा येत आणि काय
तुला म्हणतात झक मारलाय नि
बैलच केले आम्ही.
तो घाबरता, प्रवास करू घाबरता, पायात पायात गुंतवत राहतो.
माझं बैल केले नाही म्हणता.
तुमच्या कॉन्टॅक्ट
हो कंटाळा येता, पायात पायात राहतो गुंतवत. आमच्या होत कंटाळा येतात मग.
जरा लांब लांबसून जायचा ना, जरा फिरायचा ना आपल्या.
चले चिकन
बोले रे. त्याचं तोंड तोंड बावला, तोंड बावला याचा. ए
सोडून
बोल बोल तुला बोल. तुला सांगता काय माहिती आहे का म्हणता तुमच्यासोबत माका कंटाळा येता म्हणता येऊ.
मी घरात जाते, घरात जाते म्हणता.
मी बोलागत ना, मी बोलागत ना, मी बोलागत ना.
आमच्यासोबत तू चल.
चलत जा
चल
नाही बोला
तासाभरात
हे नाही बोल
नाही बोला.
हा पकाव पकाव
तो किती खोटा बोलतो रे तुला.
चलत जा, तासाभरात पोचलेलो.
अरे सांग.
मग चलत जा.
तासाभरात पोचलेलो.
अरे तास अधिक लागतील.
तास तास लागतात. आम्ही गेलो.
गिरी आणि व्यवस्था करणार.
चलो कनेडीत ना, कनेडीत ना.
मग माझ्या घरापर्यंत तासभर वेळ लागतो. मग
अरे तर हातात घेतोय दप्तरात लई जड होत लागलं.
वास
हा महाराज, हा चेष्टा नको तुमचा.
तुझे बाप चेष्टा नको काय नको बाबा. माझी घरा मी माझी घरात चेष्टा.
पाटीक लाव, ए पाटीक लाव, पाटीक लाव.
माझी करते
तू माझी घर
अरे हा पाटीक लावचा
तुला माझी करता मस्करी कर राहायचे
ह्या आणि त्या साईडचा हातात घाल.
टाळग्यात घेऊन काहीतरी टाळग्या
ते नको विचार हवं काय
यारकडे या सुट्टी
नको तर काय दिलं नको, सरळ घे हातात.
दोन्ही साईड हातात लावचा नाही का?
त्याच्याकडे दे, त्याच्याकडे ते काय सांग मी
दे झाले तू लावून फिर ना.
नको
मोबाईल फिर
हा ह्याच्यात चार भांडी भर
नको लावणे. अरे हा रे मी
येताना मी आणलोय, येताना मी आणलोय
पत्रा लोखंड. हा मार मार चालेल मार.
तुझ्यावर हा गाडी येते बाजूला.
मी हय ठेवून जाईन तू धर.
काय
हे पकड. ए ए लय लय बोलला, लय बोलला.
येताना मी आणलं नाही यांना काय सांगितलं, येताना जाताना मी घेतोय नाही,
हा घे गप.
येताना तू आणतो.
येताना येताना सरळ
काय बोलतोय? ए ए ए बाबा, काय हे?
मग
काय बोलताय?
मी ना मी घेतले.
हे योच रे, येताना मी नेलं.
तसा मग ती नरडव्यात ना कनेडी घेताना मी आणतलं आणि कनेडीत ना नरडव्यात येताना तू.
कसा पण असं आहे ना, म्हणून धरतो.
दादान दिल्यान कोणाडे?
दिल्यान म्हणजे.
येते रे.
व्हिडिओ बंद कर, सांग.
तुका तुका गाई खावच्या, गाई खावच्या.
विषय विषय गाई खावच्यात का?
दादाचे तुका दादाचे गाई खावच्या.
व्हिडिओ बंद करून टाक म्हणून सांगतो.
तू चालायचं नाही, मी चालल्याशिवाय आम्ही जाऊया.
का कांदे ठेव.
दादा येऊन दे.
कांदे तू चुकन ठेवले ना तर दादा याचे कांदे बनवून दिलो. कांदे सगळं टोमॅटो ग्रेव्ही करून टाकतो. कांदे ठेवून येऊ बोललो, दादा याची ग्रेव्ही करून टाकतो.
मेलो मग, मेलो कार्बन मेलो.
दादा ग्रेव्ही करून येतो.
दादा वरात काढतो पाहिजे. ए डुल्या, पार्सल खपली काय?
काय तुझी घेऊन जाऊची लागतं.
घेऊया, घेऊन टाकूया याच्या.
असेच घेऊया.
डिझाईन आले बघ.
वाटत बरोबर ना. असले घेऊया का असले?
असे असे.
किती रुपये? 25 असतं.
बस झाले.
तर ग्लास.
ए काय राहुला नाही ना?
काय राहुल बघ तू.
बघा ते घराडे जाऊन वरात काढी. वरात काढला का मग झाला वाटतं आम्ही मेला मग. पाय बघ.
बघ, ए.
एकदम.
ए.
ए चल ना बाबा.
ए, चल ना तू.
तुझ्या पाय पाय इलो तर सांग ना.
तुका काय ह्या पटत नाही ना.
आमचं पाय तुझ्या पाय इलो तर सांग. बरोबर बोललं?
बरोबर आहे.
अरे गपरे पाया.
हे पाया सूप करून येईन तुमच्या दोघांचा. हा.
ए चल पुढे चल चल.
चल.
लय बोललं तर स्विगीची बॅग ठेव.
करत नाही.
ऊन लागता रे.
क्या टोपी है.
वा, या टोपीसाठी माझ्याकडनं 20 पैकी 20 मार्क.
एंडिंग करू विसरले तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करू विसरू नको. Thank you for watching, bye.